पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी उंब्रजमधील सामाजिक कार्यकर्ते कमलाकर पाटील यांनी पार्वती नगर येथे शेततळे गणेश कुंड तयार करण्यास सुरुवात केली. गेल्या 10 वर्षापूर्वी त्यांनी हे शेततळं तयार करण्यास सुरुवात केली आणि गेल्या 10 वर्षांपासून या परिसरातील गणेश भक्त मोठ्या प्रमाणावर या गणेश कुंडामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतात. वास्तविक पाहता गणेश मूर्ती बनवण्यासाठी POPचा वापर केला जातो, विविध प्रकारचे केमिकल्स रंग वापरले जातात आणि आपण ज्यावेळी गणपती बाप्पांचं नदीमध्ये विसर्जन करत असतो ते सर्व रंग आणि ही POP सगळी नदीच्या पाण्यामध्ये मिसळून दूषित होत असतात. मोठ्या प्रमाणावर जेव्हा विसर्जन होतं त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर नदीचं पाणी प्रदूषित होतं. त्यामुळं पर्यावरणपूरक गणपती बाप्पांचं विसर्जन व्हावं हा यामागचा हेतू असून कमलाकर पाटील यांनी हा सुरू केलेला उपक्रम अत्यंत स्तुत आहे. येणाऱ्या अनंत चतुर्थीला गणपती बाप्पाचं भाविकांनी याच गणेश कुंडामध्ये विसर्जन करावं असं मी भाविकांना आवाहन करतो.